ganeshotsav अवघ्या अठरा दिवसांवर येऊन ठेपलेला आहे आणि तयारीची लगबग आता सगळीकडे दिसतेय. गणेश मूर्तींचं काम सुद्धा अगदी अंतिम टप्प्यात आलंय. गणेश मूर्ती कारखान्यांमध्ये भक्तांची प्रचंड गर्दी झालेली आहे आणि जे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहे त्यांच्याकडून तर गणेश मूर्ती आपापल्या मंडपामध्ये पुन्हा एकदा विराजमान करण्यासाठी न्यायची सुद्धा सुरुवात झालेली आहे. अगदी शेवटचा हात या मूर्तींवर फिरवला जातोय आणि आता अवघे काही दिवस उरलेत. बाजारपेठा सजलेल्या आहेत, कारण गणपतीच्या वेळेला करायची सजावट आणि त्या दृष्टीनं घरात होणारं उत्साहाचं वातावरण या दृष्टीनं सुद्धा लगबग दिसतीये. प्रतिनिधी धनंजय दळवींकडून याबाबतचे आणखी तपशील घेऊया. धनंजय, कशा पद्धतीचं वातावरण पाहायला मिळतंय विशेषतः सध्या गणेश मूर्तींच्या या कारखान्यामध्ये?
रिद्धी, आपण जर पाहिलं तर आता अवघे काही दिवस जे आहेत ते गणेशोत्सवाला उरलेले आहेत आणि अशातच आता शेवटचा हात फिरवण्याचं कलाकारांकडून काम जे आहे ते या ठिकाणी सुरू असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी मोठमोठ्या उंच मूर्त्या ज्या आहेत त्या तयार झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात.
जी
अनेक मंडळांचं आज जे आहे ते आगमन आहे आणि यामध्ये आपण जर पाहिलं तर चंदनवाडी असेल, खेतवाडी असेल, नटराज मार्केट मलाड या ठिकाणचा असेल, जोगेश्वरीचा राजा, शेल्टरचा रोड, कुंभारवाड्याचा महाराजा, गिरणगावचा राजा असे विविध गणपती जे आहेत त्या मंडळांचा आज आगमन सोहळा आहे आणि कारागीर जे आहे त्यांची देखील लगबग जी आहे ती आपण या ठिकाणी पाहू शकतो आणि ते, ते जे आहे ते काम, काम करताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं.
हम्म हम्म जी हम्म निश्चित
आणि त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर या संपूर्ण वर्कशॉपमध्ये या ठिकाणी कार्यकर्ते असतील, मंडळाचे पदाधिकारी असतील, त्यांची गर्दी जी आहे ती पाहायला मिळते.
हम्म हम्म अगदी. आणि या भव्य दिव्य मूर्ती पाहणं आणि जर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ असेल तर आपल्या या मूर्ती आपल्या मंडपामध्ये बाप्पाची विराजमान करायला नेणं हा मोठा सोहळा असेल.
बघ्यांची गर्दी जी आहे ती या ठिकाणी.
या सगळ्याचे अपडेट्स वेळोवेळी तुमच्याकडून घेऊ. धनंजय, दिलेल्या माहितीसाठी धन्यवाद.